नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Sudhir Ghoderao. मी आपणा शेंगा सोयाबीन सोयाबीन पिकावर आता जी दुसरी फवारणी करायची आहे ती कोणती करायची? अमावस्यानंतरची जी पोळ्याची अमावस्या झाली काल आणि त्याच्यामुळे ज्या अळीच्या ज्या फकडीने अंडे टाकलेले अमावस्येच्या रात्रीमध्ये आणि त्याच्यासाठी आणि परत ज्या अळ्या पड पडतात पो पोळ्याच्या अमावस्याला, त्यामुळे शेतकऱ्यांचं सोयाबीनचं खूप अतिप्रमाणात नुकसान झालेलं आहे. हा माझा मी अनुभव सांगू इच्छितो. आणि अतिपावसामुळे शेतामध्ये फवारणी ही ला वेळ होत आहे आणि अशा अवस्थेमध्ये असताना अळींचा प्रादुर्भाव हा अतिशय खूप वाढलेला आहे. आता मी माझ्या सोयाबीनवर मी आपणास दाखवू इच्छितो की अळ्या कशा प्रकारे आलेल्या आहे आणि पावसामुळे कामं चालत नसल्यामुळे फवारणी थोडी लेट होत आहे. आठ ते दहा दिवसाचा फरक पडलेला आहे आणि पहिल्या फवारणीपासून तर दुसऱ्या फवारणीचं अंतर जवळपास बारा ते पंधरा दिवसाला असायला पाहिजे. आणि या पावसामुळे काय होत आहे तर जो अंतर जास्त पडल्यामुळे ज्या सोयाबीनवर जर आता अळी पडलेली आहे, मी आपणास दाखवू इच्छितो. कारण पावस शेतामध्ये खूप फसन असल्यामुळे आणि रोजचा पाऊस असल्यामुळे आणि त्याच्यामुळे मजूर मिळत नाही आणि अशा मजूर न मिळाल्यामुळे या पावसा फवारणीला जरा विलंब होत आहे, त्याच्यामुळे नुकसान होण्याची दाट शक्यता आहे. तर मित्रांनो, मी आपणास सांगू इच्छितो हे जो हे अळी दाखवत आहे, ह्या अळी जे अशी उंट अळी पांढरी कलरची, वरून पांढऱ्या कलरची आणि हिरवं हिरवट पांढरे अळी पट्टा असणारी अळी, काळ्या अळी आणि स्टेप्टो डेप्ट्रा ही जी अळी पानं खाणारी अळी दाखवत आहे. हे आता ऊन वाढल्यामुळे याचं पण ऑगस्ट महिन्यात सप्टेंबरमध्ये याची जास्तच प्रादुर्भाव आढळत असतो आणि हे पानं खाणारी अळी पानांच्या शिरा खाऊन पूर्णपणे फस्त करते. आणि हे जे उंट अळी असते हिरव्या कलरची, हे आपण दाखवत आहे. सोयाबीनला असं झटकून पाहू शकता कशा प्रकारे अळ्या पडतात आणि हे पाहू हे पाहू पाहू शकता ही जी अळी आहे याची चाल जास्त असल्यामुळे हे खाण्याचं प्रमाण याचं जास्त असते. बारीक कळी, बारीक बारीक अळ्या, केसासारखी अळ्या एका झाडावर दहा अळ्या कमीत कमी आहे. कारण याच्यामुळे त्या अळ्या पडलेल्या आहे की पावसामुळे कामं चालत नाही आणि त्याचा त्याच्यामुळे ह्या अळ्या जास्त आहे. शेतकरी मित्रांनो, तर आपल्याला यासाठी काय करायचं आहे, आता फवारणीमध्ये एम एम ॲक्टिन बेंजॉईट पाच एच जी दहा ग्रॅम, दहा ते बारा ग्रॅम चांगल्या कंपनीचं आणि त्याच्यासोबत एक बुरशीनाशक घ्यायचं आहे चाळीस मिली किंवा मेटॅलॅक्सी आठ टक्के आणि मँको जे त्रेसष्ट आठ त्रेसष्ट असलेलं कॉम्बिनेशन असलेलं तीस ग्रॅम आणि किंवा प्रोपिनोकोनाझॉल पंचवीस एसी पंचवीस मिली किंवा कुठलंही एक बुरशीनाशक किंवा सल्फर किंवा टेल टेब्लोकोनाझॉल प्लस सल्फर याचं पण कॉम्बिनेशन असलेलं चाळीस ग्रॅम कुठल्याही पण आपण बुरशीनाशकची गरज अत्यंत आवश्यक आहे. आणि अतिपावसा झाडामुळे अतिपावसामुळे या सोयाबीन अशा प्रकारचे सोयाबीन हे पिवळं आणि याच्यामुळे पांढरी माशी पण वाढलेली आहे. त्याच्यामुळे अशा प्रकारचं झाडं हे आढळून येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, मी माझ्या शेतीत माझे प्रयोग या यूट्यूब चॅनलवर माझ्या शेतातून मी सगळे व्हिडिओ हे लाईव्ह दाखवत असतो आणि काय प्रादुर्भाव आहे ते माझ्या शेतातून मी आपणास सांगू इच्छितो. तर शेतकरी मित्रांनो, यावर्षी पांढरी माशीचा पण प्रादुर्भाव सोयाबीनवर भरपूर प्रमाणे आपण दाखवू शकतो. हे तेव्हा कशा प्रकारच्या पांढऱ्या माश्या आहे, कारण आपण जे पायरेथ्रॉइड जे पॉयझन मारतो त्याच्यामुळे पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव हा जास्त वाढतो. त्याच्यासाठी आपण ॲसिटाप्राईड किंवा ॲसेटॉप किंवा इमिडाक्लोप्रिड सतरा पॉईंट आठ पर्सेंट असलेलं पंधरा मिली याची पण आपण फवारणी हे पांढऱ्या माशासाठी घेऊ शकतो. जे रसशोषक किडे असतात, पांढरी मास, व्हाईट फ्लाय, याच्यासाठी पण आपण हे फवारणी घेऊ शकतो. तर मित्रांनो, एमिमॅक्टिन बेंजोएट तर आपल्याला यामध्ये आपल्या शेतात कोणत्या प्रकारचा प्रादुर्भाव आढळून येत आहे त्याच्यानुसार फवारणी मारणे गरजेचं आहे. तर शक्यतोवर आता एम एम एमिमॅक्टिन बेंजोएट पाच टक्क्याची दहा ते बारा ग्रॅम प्रतिपंप याप्रमाणे आणि बुरशीनाशक ते सांगितलेलंच आहे आणि सोबत एक मायक्रोन्यूट्रन चिलेटेड याची फवारणी करणे गरजेचं आहे, जेणेकरून चांगल्या प्रकारच्या शेंगा फळगळ होणार नाही आणि चांगल्या प्रकारचं एकसारखा दाणा भरण्यास मदत होते. याच्यासाठी जिब्रलिक प्लस मायक्रोन्यूट्रन असलेलं एखादं टॉनिक याची पण अत्यंत गरज आहे, कारण ह्या सर्व कालावधी तीन ते साडेतीन महिन्याचा असल्यामुळे या तीन साडेतीन महिन्यामध्ये करावयाची आपली हे उपाययोजना, सर्व नियंत्रण, फवारणी, व्यवस्थापन हे सगळं आपल्याला दीड महिन्यातच करायचं असते. याच्यासाठी आपण चांगल्या प्रकारचं दर्जेदार कृषी उत्पादक घेणे हे अत्यंत गरजेचं असते. आणि याच्यामध्ये आपण क्लोरिपायरिफॉस किंवा प्रोपेझनोफॉस असलेला घटक याची पण फवारणी करणं अत्यंत आवश्यक आहे. कुठल्याही एक कीटकनाशकाची फवारणी करणं गरजेचं आहे. त्यामध्ये तुम्ही प्रोपेझनोफॉस घेऊ शकता पन्नास टक्के असलेलं किंवा क्लोरिपायरिफॉस घेऊ शकता पन्नास टक्के असलेलं आणि किंवा इमिमॅक्टिन प्लस दोघांचं कॉम्बिनेशन करून जर चांगली फवारणी केली तर आपल्याला चांगल्या प्रकारचा हा रिझल्ट हा मिळत असतो. आणि दीर्घकालीन किंवा याच्यासोबत जर आपण क्लोरिन ट्रिपल अठरा पॉईंट पाच टक्के असलेलं असलेलं आठ ते सात ते आठ मिली आणि सोबत त्याच्या एखादं गॅस पॉयझन म्हटलं क्लोरीपायरीफास पन्नास टक्के असलेलं किंवा प्रोफेसनोफास असलेलं चाळीस टक्के याचं पण कॉम्बिनेशन हा बेस्ट रिझल्ट आपल्याला मिळू शकते. अशा प्रकारचं जर आपण फवारणी घेतली तर आपल्याला चौदा पंधरा दिवसचा कालावधी चांगल्या प्रकारे आपलं पीक हे चांगल्या अवस्थेत राहू शकतं आणि उत्पादनास चांगली मदत होतं होते. तर शेतकरी मित्रांनो, आता ढगाळी वातावरण आहे, फुलांना कळी आहे, सोयाबीनला कळी अवस्थेमध्ये आहे. काही काही सोयाबीनांचं ज्या अर्ली व्हेरायटी आहे त्यांच्या शेंगा पकडलेल्या आहे. जसं हे त्र्याण्णव झिरो पाच असलेलं माझं सोयाबीन, याला शेंगा पकडलेल्या आहे, पण पोपट शेंगा आहे आणि कळ्या पण आहे. याच्यासाठी आपण ढगाळी वातावरणासाठी नॅप्थिल ॲसिटिक ॲसिडची फवारणी करणं अत्यंत गरजेचं आहे, जेणेकरून या आभाळी वातावरणामुळे, ढगाळी वातावरणामुळे फुलगळ होणार नाही, बारीक असलेल्या शेंगा गळणार नाही. याच्यासाठी आपण पाच मिली प्रतिपंप या प्रमाणात नॅप्थिल ॲसिटिक ॲसिड जसं प्लॅनोपिक्समध्ये आहे आणि इतर कंपन्यामध्ये पण आहे, त्याची फवारणी आपण फक्त पाच मिली करणे अत्यंत गरजेचं आहे. परत त्याच्यामध्ये यावर्षी सोयाबीनची वाढ जास्त झालेली नाही, कारण अतिपावसामुळे वाढ झालेली नाही. त्याच्यासाठी बारा एकसष्टची फवारणी करणे गरजेचं आहे. बारा एकसष्ट किंवा तेरा झिरो पंचेचाळीस याची फवारणी करणे गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, विद्राव्य खत प्रतिपंपामध्ये शंभर ग्रॅम या प्रमाणात याची फवारणी घेतल्यास चांगल्या प्रकारचं आपल्याला रिझल्ट मिळू शकते. अशा प्रकारची जर फवारणी दर फवारणीपासून बारा ते पंधरा दिवसाच्या अंतराने योग्य नियोजन जर आपण केलं फवारणीचं तर आपल्याला चांगल्या प्रकारचं उत्पादन मिळते. हा माझा अनुभव मी आपल्याला सांगू इच्छितो. शेतकरी मित्रांनो, पीक पाहून फवारणी घ्यायची. आपल्या पिकावर कुठल्या प्रकारचा रोग आहे, कुठलं कीटक आहे, याच्यानुसार जर फवारणी घेतली तर चांगल्या प्रकारचा आपल्याला रिझल्ट मिळते. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या शेतीत माझे प्रयोग या यूट्यूब चॅनलवर मी हा व्हिडिओ अपलोड करत आहे. धन्यवाद.
मी Sudhir Ghoderao, राहणार एरंडगाव, तालुका नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावती. माझ्या शेतीत माझे प्रयोग या यूट्यूब चॅनलवर आपलं पुनश्च मी स्वागत करतो आहे. जे नवीन शेतकरी असताल असतील त्यांनी आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्यावं, जेणेकरून त्यांना नवीन नवीन अपडेट मिळेल मिळेल आणि मी माझे प्रयोग माझ्या शेतातून आपणापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो. धन्यवाद. जय जवान, जय किसान.